So hello guys, welcome back to my channel. तर भावांनो, आता असं होणार आहे की खूप दिवस ब्लॉग नव्हता केला ना, तर आता दोन ब्लॉग एकदाच येणार आहेत. म्हणजे एक आदल्या दिवशी येईल तर एक पुढच्या दिवशी येईल, असा एक दिवस गॅप असेल. कारण आम्ही बाणा आणायला गेलो, त्याचा ब्लॉग मी टाकणार आहे आधी. आणि आज आमचं आहे वाद्यपूजन, अघोरी ढोल ताशा पथकाचा वाद्यपूजन आणि सराव शुभारंभ आहे. तर मी पण आता देवलाजवळच आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, देवलाजवळच आहे. ढोल एकदम कडक आमचे ताणलेले आहेत. हे बघा, सर्व रेडी सेटअप अजून होत आहेत रेडी. एक रेडी करायचं आहे, म्हणजे आमचा 30चा सेटअप रेडी होईल. आणि आज मस्त मचवणार गाईज. व्हिडिओ टाकणार मी, घाबरू नका, कारण शेवटी वाद्यपूजनाला सर्वजण एकदम क्लासमध्ये असणार, सर्वांचं ट्रेडिशनल लुक असणार. असं एकदम माखलेलो आहे मी पूर्ण, काय करणार. खूप कालपासून म्हणजे एकदम कडक मेहनत चालू आहे आमची, कारण वाजवायचंच आहे, चांगलाच करायचं आहे वाद्यपूजन. पहिला वाद्यपूजन आहे म्हणून. पहिला जो आमचा झाला, म्हणजे पहिला याच्या अगोदर जेव्हा आम्ही नवीन सामान पहिल्यांदा आणलेला तेव्हा केलेला. आज आमचा तसा बघितला तर पहिला आहे. खूप जण आहेत पथकात, नवीन नवीन ॲड झालेत, चांगला वाटतं. पथक असंच देवीच्या कृपेने, बाप्पाच्या कृपेने असंच पुढं राहू द्या, जात राहू द्या, हीच इच्छा आहे. जशी आतापर्यंत तुम्ही सर्वांनी पण साथ दिलीत तशीच पुढं राहू द्या आणि पथक 100% पुढं जाणार. अघोरी भेटू नंतर, तुम्हाला दाखवतो. परत उरणला पण जायचं आहे मला, थोडं सामान आणायचं आहे, खूप काम आहे. नंतर भेटतो तुम्हाला.
One eternity later.
सकाळीच उरणला गेलतो आम्ही, काढलेली व्हिडिओ पण आवाज नव्हता येत म्हणून मग नाही टाकणार. पण उरणची जाऊन आलो, काही घेतला नाही. कलश आणायला गेलतो, कलश भेटला नाही. मग आता सोनारला गेलो, तिथून आम्ही केसं कापली त्यांनी, सँडीनी, मी दाढी केली थोडी आणि मग तिथं आलो. आम्ही अजून हाफ पॅन्टवर. हे सगळं तयार बियार होऊन आलेलं पोरी.
हे बघा.
येऊन गेलं.
काय बोललाय तुमचा? तुम्ही तयार बियार होऊ लागले हो. काय आहे तसं आज? तुमचा काय बोललाय? तुमचा काय बोललाय? तयार होऊ लागले हो. स्पीचलेस आहे ते, स्पीचलेस येडे. दाखवते तुम्हाला. हे बघा, बॅनर बॅनर नाचताना नाही, आपण काढू नंतर. चला, नंतर भेटतो. जरा बॅनर लावतो.
A few moments later.
पुन्हा एकदा स्वागत आहे. चेंज वगैरे करून आलो ना आम्ही. हे बघा अनुज, आमची पार्टी वगैरे रेडी आहे. तिकडं थोडासा इंटरव्ह्यू झालाय पोरींचा, पोरं पण आलीत. मस्त झालाय सर्व. आता सँडीवर थांबलो, झाल्यावर सगळं चालू होईल. मग बघू, भेटू परत. देवलात पण जायचं आहे आतमध्ये. बघू, नंतर दाखवीन तुम्हाला परत. सगळ्यांना भेटवतोय आज. होऊन जाऊ दे घरचं. आज लय मोठा होणार आहे ब्लॉग. सगळ्यांना. हे थांब बाबा, नको.
Meanwhile.
Welcome back. <laughs> Just गेला तो. आली पोरा सगळी. आता फक्त ब्राह्मणावर थांबलो. हे बघा, पोरा आपली राज आली. राज जण आलीत, सर्व लागलेलं आहे. फक्त ब्राह्मणावर थांबलोय. कधी येतात बघू. आणि हे बघा, असं ये म्हणजे डिमोटिवेट करणारी माणसं ही. हा, आता गेला यो.
नाव घे, नाव घे. नाव गेलंय रे. बालिश बुद्धी समीर.
काय बोलायचं या ना, हे असं व्हिडिओ स्टॉप करतात माझ्या. तरी करणार आपण ब्लॉग, घाबरू नका. हाय पुढं हा.
किती पण हेटर्स येऊ दे.
येऊ दे बाबा, ब्राह्मण येऊ दे पहिले, हेटर्स नंतर येऊ दे.
तो काय ब्राह्मण आलाय? यो काय?
ब्राह्मण नाही तो.
असं वाटतं.
नीट करा मला नंतर बोलू शूटिंग काय.
या असा
शूटिंग चालू आहे दलिद्र्या.
काही नाही, बीप होईल.
चुकीचा बोललोय का?
बीप होईल, घाबरू नका.
ए, बाला, बाला, बाला.
अरे बाबा, 600 कोटीचा मालक.
रॉकी नावाचा बैल, सिम्बा नावाची अंगठी,
अंडरवेअरचा मालक.
BMW 1000 thousand नको. शिट्टी तरी.
आमचा सगळ्या बारका कोमा पेशंट.
बट झालं, बट झालं.
आलं बाबा, ब्राह्मण आले, ब्राह्मण आले, ब्राह्मण आलं बाबा शेवटी. चला, let's go.
A few moments later.
कसा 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 कर कर आता करू नाही टाकणार कर. माझ्याकडे अर्धा फुटेज आहे, मी देते तुला. दिसत नाही, थांब, इथं फोकस वर जावं लागेल. मग फोकस वर ये पहिले, आता जा. मग टाकणारच आहे. बघा बघा, झाला आमचा वाजून. आता फक्त जरासा शेवटचा काही राहिलेला आहे ते करून घेऊ, नंतर भेटू. सगळ्याला भेटवते. ये इकडे ब्लॉगर, सेकंड ब्लॉगर आमचा भावेश, मी जसखारकर.
तर thank you माझा प्रमोशन करण्याबद्दल.
मी तुम्हाला याच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आपल्या भावाला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके, आता सगळ्याला भेटवते, सगळ्यांना भेटवते, घाबरू नका. ए फ्लॅश मार, चल फ्लॅश मार, ये माझ्यासोबत ये.
माझी व्हिडिओ चालू करीन ना फ्लॅश.
आणि बघा भावेश बघत दाखवला, यो चिन्मय करत.
तर चला आता आपले पब्लिक मंडळी थांबली तर घरी जात आहे.
अरे बापरे, ए बेल वाचायत येड्या. अनुदीप,
अनुदीप पवार,
अक्षय शिंदे, मिस्टर 90,
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब,
नेहाताई,
ही आमची ताई आहे.
या दोघी येरी, येरी जास्मिनी ना येरी सेजल. अरे बाबा,
ते आम्हाला ते जमलं नाही, आम्हाला तुझं शिकायला ते हसणार ते आवडतं आम्हाला ती गोष्ट ती.
हल्क, भूषण. वंश.
ते एकदा हसून दाखवशील का आमच्या समोर एका कॅमेऱ्यामध्ये?
स्वतः सिद्धू उर्फ यश,
नेटिव्ह वाला.
याला काय ओळखता.
आमची ढोल लीड हा संजिता पाटील, आमची नवीन ऍडमिशन श्रुतिका.
तिकडे तिकडे
अरे याला दाखवला. अरे बाबा बाबा, गड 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 आलोच घरात. आमचे बाप रे पथकाचे सर्वे सर्वा प्रतीक दादा पाटील. धन्यवाद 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 धन्यवाद. आणि बघा आमचे मालक सुदेश दादा
योराला.
अखिलेश दादा पाटील.
चल उठ चल, गाडी माणसं जाऊ.
दुसरी सेजल श्रद्धा, माहिती आहे म्हणा नावा सगळ्यांची.
अजून कोण आहे?
अजून कोण आहे आपला?
एक किरण किरण.
काय हुआ, काय हुआ? अरे बाप रे, इकडं बघा कॅमेरा दिसले बरोबर.
दिसते बॉडी नाही दिसत ड्रेस मध्ये.
Nice one. हा, ही एक आली पायल. तुम्हाला काय वाटतंय, कसं झाला आपला?
तर माझ्याकडून 100% प्रयत्न केला मी.
हा.
मुलांना पण आवडला, पब्लिक पण होती. मुलं बोलतात जबरदस्त झाला एकदम आपला प्रोग्राम, मस्त ब्लास्ट होते, वादन पण खूप छान झाला शेवटपर्यंत आणि पूजन पण मस्त झालं. भटजींनी थोडा लेट केला, त्यामुळे क्षमा असावी. बस एवढे बोलून मी माझे दोन
दोन शब्द संपवतो. आणि यो हेटर माझा एक एक नंबर हेटर. आणि यो, अरे तुझ्या इथं फिरव. हा समीर.
थांब, तुझे करायचे तुझे करायचे, तुला दाखव.
नंतर नंतर, आता जरा फोन येते मला.
सो गाईज, मस्त झाला आपला वाद्यपूजन वगैरे काल. आज दुसरा दिवस आहे. काल एंड नाही केला, आज एंड करतोय. सर्वांना आवडला, जेवढे गावातले आपले पोरं वगैरे बोला, मोठी माणसं आपली जे आलेले, खूप आवडला, चांगला आला. तर असंच पुढं जाऊ दे, ही देवाचरणी मागणं आहे. जसा गाराणा पण आपण घातला आहे, ती समजा व्हिडिओ नाही आपला इथं, कारण मीच घालत तसं माझा फोन माझ्या इथं होता. पण चांगला वाटला वाजवायला खूप, पोरांनी पण चांगली साथ दिली. सर्वजण वेळेत आलेले, फक्त काही भटजीच्या कारणांमुळे म्हणजे थोडेसे लेट आले म्हणून थोडा लेट झाला, पण चांगला वाटला वाजून वगैरे, मजा आली खूप, एकदम मस्त झाला. असंच आता पुढं जायचं, अजून खूप ऑर्डर पण येतील, त्याच्या पण खूप ब्लॉग्स येतील, ऑर्डर आहेत मुंबईला वगैरे पण. सो भेटू आपण तिथं पण. आणि हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा, नोटिफिकेशन्स भेटतील. नोटिफिकेशन्स बोललो. <laughs> चलो लेट्स, तो आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत guys take care, good bye. Let's.